एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तो रोज रोज तेच तेच पोहा उपमा खाऊन कंटाळा येतो, तर अशा प्रकारे आपण अगदी नवीन असा नाश्ता बनवलेला आहे. आणि हे पहा किती सुंदर असे हे आपले लोण्यासारखे मऊसूत असे हे डोसे झालेले आहेत आणि चटणीसुद्धा बनवलेली आहे. तर हा तुम्ही नाश्ता मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता, ब्रेकफास्ट किंवा इव्हनिंग स्नॅक्समध्ये सुद्धा होऊ शकतो. बनवायला अगदी साधा आणि सोपा आहे, इन्स्टंट होतो, घरातल्या साहित्यामध्येच होतो. तर तुम्ही सुद्धा नक्की पोहे आणि रव्यापासून एक छान असा नाश्ता बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे 1 वाटी पोहे घेतलेले आहेत. तुम्हाला किती प्रमाणात करायचा आहे त्या प्रमाणात तुम्ही जास्तचा घेऊ शकता. तर हे पोहे मी स्वच्छ धुवून घेते. तर हे पहा, हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि यामधलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. तर आता मी इथे मिक्सरचं हे पोहे घालून घेते आणि यामध्येच आपण 1 वाटी रवा घालणार आहे. तर हा तुम्ही जाड किंवा बारीक कोणताही घेऊ शकता. तर 1 वाटी रवा घातलेला आहे. आपण एक मोठा चमचा दही घालणार आहेत. तर इथे तुम्ही दही, ताक याचा वापर करू शकता. तर इथे आपण अर्धा कप पाणी घालून हे वाटून घेऊया. तर हे पहा, अशा प्रकारे आपण वाटून घेतलेलं आहे. हे पहा, अगदी डोशासारख्या पिठाची आपली कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. तर हे पहा, यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. कन्सिस्टन्सी कशी हवी त्याप्रमाणे आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. तर हे पहा, आपलं हे वाटून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये रवा आहे त्यामुळे तो आपण कच्चा घेतलेला आहे, त्यामुळे चांगला फुगायला लागेल. मग आपण हे 15 मिनटं आता रेस्टला ठेवूया आणि आपलं साईडला ठेवलेलं आहे तोपर्यंत आता आपण एक चटणी बनवून घेऊया. मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर आहे, 2 हिरव्या मिरच्या आहेत, आलं आहे आणि पुदिना आहे. तर इथे तुम्ही चटणीसाठी ओलं खोबरं, सुकं खोबरं तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे.
तर ही पहा अशा प्रकारे वाटून झालेली आहे. यामध्ये मी मीठ घातलेलं नव्हतं, तर आता मीठ घालून एकदा फिरवून घेते. तर ही पहा किती चटणी छान झालेली आहे. तर हे पहा इथे आपण आता एक तडका देत आहोत. तर मी इथे जिरं घातलेलं आहे, कढीपत्ता घातलेला आहे आणि थोडासा हिंग घालून घेते. इथे तुम्ही तीळसुद्धा घालू शकता आणि ही फोडणी आपण यावर घालून घेऊया. चटणी तयार होते. तर चटणी आपली झालेली आहे. आता पीठ पाहूया. तर हे पहा आपलं पीठ झालेलं आहे. आपण 15 मिनिटं ठेवलेलं होतं. आपण यामध्ये सोडा, इनो असं काहीच वापरणार नाहीयेत. हे पहा आता कन्सिस्टंट वापरणार आहेत. तर आपण इथे मी थोडंसं जे पाणी वापरतो ते मी कोमट पाणी वापरलेलं आहे. याने सुद्धा आपल्याला फर्मेंट व्हायला अगदी पटकन असा हे मिळतं आणि आपण दहीसुद्धा घातलेलं आहेच. आता यामध्ये आपण मीठ घालूया. तर यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. आपल्याला खूप हे पीठ जाड किंवा पातळसुद्धा करायचं नाहीये, कारण पातळ जास्त केलं तर मग ते वातूळ होतात. आणि यामध्ये थोडीशी चिली फ्लेक्स घालते, हे दिसायला खूप छान दिसतात. तुम्ही यामध्ये कोथिंबीरसुद्धा घालू शकता. हे पहा चवीला सुद्धा छान असे लागतात. तर हे पहा यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालते आणि हे मिक्स करूया. तर याने हे दिसायला सुद्धा सुंदर दिसतात आणि कसे होतात तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतेच. हे पहा अगदी आपलं पीठ सुद्धा किती सुंदर तयार झालेलं आहे. तर मी इथे पॅन ठेवलेला आहे आणि अगदी थोडं त्यावर तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यावर आपण हे टाकून घेऊया. हे तुम्हाला खूप पातळ सुद्धा करायचे नाहीये. तर अशा प्रकारे हे थोडंसं सुकल्यावर आपल्याला यावर झाकण ठेवायचं. तर हे पहा अगदी मिनिटभरात आपला हा नाश्ता तयार होतो. हे पहा आणि सुंदर असा हा होतो. हे पाहू शकता तुम्ही. हे पहा तर हे पहा अगदी मिनिटभरातच हा छान असा तयार होतो. तुम्ही पाहू शकता आणि अगदी लोण्यासारखा सॉफ्ट होतो.
किती सुंदर असे आपले हे डोसे म्हणा असे छान तयार होतात, तुम्ही पाहू शकता. आणि चटणीसुद्धा झालेली आहे. तर हे पहा, मी सर्विंग प्लेटमध्ये काढलेले आहेत आणि किती सुंदर असे हे दिसत आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि अशा चटके आणि युनिक रेसिपींसहित पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.